महाराष्ट्रात दोन नाद आहेत, एक कबड्डी, दुसरा बैलगाडा शर्यत. आणि चढाईसाठी ओंकार. पुढचे पुकार घ्या. ग्राउंड नंबर 1 वर पहिला पुकार जय बजरंग रोहा ज्ञानेश्वर कोलवे. काही सामना. पहिला पुकार ग्राउंड नंबर 1 वर जय बजरंग रोहा ज्ञानेश्वर कोलवे. ग्राउंड नंबर 2 वर मातृछाया कुर्डूस श्री गणेश वाशी. सेमीफायनलचे सामने पाहायला मिळतात की का असा प्रश्न मला सुद्धा पडला. काय लॉर्ड्स आहे तो. जय बजरंग रोहा आणि ज्ञानेश्वर कोलवे दुसऱ्या फेरीत, मातृछाया कुर्डूस श्री गणेश वाशी ग्राउंड नंबर 2 वर. लाजवाब. चढाईसाठी हर्षल गावण चढाई करतो. रायगड जिल्ह्याचं शिवशाही स्पर्धेत प्रतिनिधित्व केलेला असा हा खेळाडू एक वर पाहायला मिळतो. तर त्याला प्रत्युत्तर वाशी संघाकडून. ग्राउंड नंबर 2 वर चढाईसाठी निघतोय रायगड जिल्ह्याचं कुमार गटाचं प्रतिनिधित्व केलेला सनीत भगत मात्र माघार. सन्माननीय गावण सर यांचं स्वागत आहे, welcome आहे या क्रीडा नगरीमध्ये. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे पदाधिकारी इथे उपस्थित आहेत, स्वागत आहे तुमचं. युट्यूब वाले जरा अनेक रसिकांच्या इथे सूचना येत आहेत की आवाज जात नाहीये, एकदा चेक करून बघा. कारण ही स्पर्धा अनेक जण युट्यूबच्या माध्यमातून पाहत आहेत. ही रायगड जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ही स्पर्धा बघत आहे. कारण आज जिल्ह्यातली एकच अशी स्पर्धा ही शुक्रवारची आज आहे. रसिक स्पर्धा युट्यूबच्या माध्यमातून पाहत आहे. एका चढाईत 3 गुण प्राप्त, 2000 रुपयाचं पारितोषिक. Kiran Bhagat BMC forklift operator 2000 आहे. स्वागत आहे. चढाईसाठी हर्षल गाव.
रोहा तालुक्यात जर बघितलं ना, डिफेन्सच्या बाबतीत नाद नाही. बघा, केला तो नादच तिथे पाहायला मिळेल. डिफेन्सच्या बाबतीत चुकी नाही. म्हणजे बजरंग रोहा असू द्या, वाशी रोहा असू द्या, तिथे वाघेश्वर रोड असेल, धाटाव असेल, मी नावं घेतोय मित्रांनो, तलाघर असेल, डिफेन्सच्या बाबतीत जबरदस्त. वर्षे रोहा असेल, छान. तर बघूया पुन्हा एकदा चढायचं. कबड्डी हा वर्तमानात खेळला जाणारा खेळ आहे, चुकीला माफी नाही. काही क्षेत्ररक्षण बापदेव वणी पुन्हा एकदा रोखला गेलाय वारू. ग्राउंड नंबर 2 वर खरोखर एक नवीन संघ तयार झालाय, वणी संघ. नवयुवकांचा आणि सलसलत्या रक्ताचा आणि दमाचा संघ आहे. कारण सलसलते रक्त शिवबाचे भक्त कपाली भगवाटीला आला न वादळ कोण आडवी आला.
हॅलो.
अहो आलाच कुणी अडवायला तर वाजू त्याचा कुलकुला. नाद करायचा नाही, आमचा नादच खुला.
समोर एक नंबरच्या माग.
500. ओ हो हो, निशांत म्हात्रे उभा टाकलाय क्षेत्ररक्षण.
समोर कुठं?
ग्राउंड नंबर 1 वर धीरज खरेवलेची चढाई. खरोखर डिफेन्सच्या बाबतीत काय शृंखला टाकले हो वाघेश्वर रोड खुर्द संघाला. क्षेत्ररक्षणाच्या बाबतीत तिकडे बघा काय बुचकुल्यात पडलाय. अहो 2000 रुपयाचं पारितोषिक आता झालाय. करेल कमबॅक, करेल पलटवार होईल, कारण धीरज अनेक मैदानावरचा विजयाचा शिलेदार ठरला. मुंबई नगरी सुद्धा या खेळाडूंना गाजून सोडले. रोहे तालुक्यात हे असे खेळाडू आहेत.
हॅलो.
थर्ड रेड ओंकार हा सुद्धा स्वतःला झोकून देणारा उचिवले संघाचा खेळाडू.
कुठं आहेस?
मल्टिपल गुणसंख्या घेऊन जाण्याची ताकद त्याच्यात आहे आणि या ताकदीला सुद्धा थांबवलं गेलं. तिकडे क्षेत्ररक्षण वणी संघाने लक्ष वेधून घेतलं. वाघेश्वर रोड संघ भरपूर आशा आहे तो पाठीराख्यांना. 1-10, 9 गुणांची आघाडी बापदेव वणी संघाकडे आहे. ही आघाडी मोडत काढायची असेल तर तुफानी खेळ करावा लागेल. खरेवले साहेब स्वागत आपलं. अनेक मान्यवर, दिग्गज मान्यवर या व्यासपीठावर विराजमान झालेले आहेत. खरोखर गावदेवी क्रीडा मंडळ रोड बुद्रुक आयोजित जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा. कारण व्यासपीठाला जर मान्यवर असतील ना तर खरोखर शोभा येत असते, कारण प्रत्येक स्पर्धेला अतिशय महत्वाचं असतं आर्थिक पाठबळ. खेळाडू असे का थंड पडले? आज सकाळी पाऊस झाला, परंतु या मैदानात गुणांचा पाऊस कधी पडेल हो? क्षेत्ररक्षण झालं. अतिशय नाजूक परिस्थिती. मैदान नंबर 1 वर 5-5, ग्राउंड नंबर 1 वर 1-10.
रोहा पंचायत समितीचे माजी सभापती सन्माननीय हेमंत कांबळे साहेब इथे उपस्थित आहेत. तरी मी श्री हरिभाऊ वारंगे व मंगेश देवकर यांना विनंती करतो, त्यांचं पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं.
साहेब आपलं स्वागत.
सन्माननीय महेश तुपकर हे देखील इथे उपस्थित आहेत. तरी सन्माननीय हरिभाऊ वारंगे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं.
ग्राउंड नंबर 2 हर्षल गावण यशस्वी ठरले. श्री गावदेवी क्रीडा मंडळ रोड बुद्रुक भव्य दिव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा 2024. रोख रक्कम 33,333. काय बलाढ्य प्राइज आहे. सर्वोत्कृष्ट खेळाडू रोख रक्कम 10,000. एक महिन्याची सॅलरी आहे हो. तुम्हाला फक्त एक रात्र मेहनत करायची आहे, 10,000 रुपयाचं पारितोषिक आहे. उत्कृष्ट चढाई 7,000. बापरे बाप, इकडे पैशांची कमी नाही हो. उत्कृष्ट पकड 7,000 आणि पब्लिक हिरो सुद्धा 7,000. अनेक ठिकाणी हे बक्षीस असतात, परंतु आपण वैयक्तिक बक्षीस ठेवलेलं आहे. खरोखर खेळाडूंना तुमचं भाग्य आहे, हा जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये एवढे बलाढ्य प्राइज आणि वैयक्तिक बक्षीस हे तुमच्यासाठी आहे. तर कोण होणार? हर्षल गावण चढाईसाठी मैदानात. उचेडे संघाच्या या खेळाडूला आता मात्र शुक्ला पडले.
आईच्या गर्भात उसळली झुंजाराची रीत, तलवारीशी लगीन लागलं जडली येते प्रीत. लाख संकटे झेलून घेई अशी पहाडी छाती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. धीरज खेळवले, चढाया कराव्या लागतील. आपल्या रोहा तालुक्यात आपण खेळत असता एवढं शांत खेळ कसं करू शकता? अहो टाळ्यांचा गजर होणं गरजेचं आहे. रोख रक्कम 2000 रुपयाचं पारितोषिक तिकडे लावलेले आहे रोटखुर्द संघाला. परंतु प्रथमेश कदम मैदानावरचा सितारा ठरला. ग्राउंड नंबर 2 वर 2000 रुपयाची ऑफर आहे माझ्याकडून. प्रथमेश कदम बापते होण्यासाठी ऑफर आहे. एका चढाईत 5 गुण 1000 रुपयाचं पारितोषिक प्रथमेश कदम साठी. कारण खेळ अतिशय शांत चाललाय, आम्हाला सुद्धा खेळ पाहण्याची मजा आहे मित्रांनो. टाळ्यांचा गजर होणं गरजेचं आहे. चढाईसाठी वाशी रोहा संघाकडून चढाई करतोय प्रथमेश कदम. 5 गुणसंख्या म्हणजे 5 खेळाडू बाद करावे लागतील तर 1000 रुपयाचं पारितोषिक आपल्या खात्यात असतील. ग्राउंड नंबर 1 वर दुसरा पुकार जय बजरंग रोहा ज्ञानेश्वर कोलवे मातृछाया कुर्डूस श्री गणेश वाशी. ग्राउंड नंबर 2 जयेश गावड. परंतु पूर्ण दारोमदार हर्षल गावड याच्यावर असणार, म्हात्रेवर असणार आणि ओमकार याच्यावर असणार आणि संघाचा कर्णधार सोहम गावंडवर असणार. चढाईसाठी प्रथमेश वारंवार चढाया करतोय. वाघेश्वर रोड साठी पुन्हा ऑफर मध्ये भर पडली आहे. एका चढाईत 2 गुण 500 रुपये. बघा तुमच्यासाठी किती कमी केले. Kiranji Bhagat BMC forklift operator. 3 गुण मिळवलं तर 2000, 2 गुण मिळवलं तर 500 रुपये. उतू नका, मातू नका, घेतला वसा टाकू नका. या मैदानाशी प्रामाणिक राहा, या क्रीडांगणाशी प्रामाणिक राहा. महेश जोगडे, मूर्ती लहान कीर्ती महान. हनुमान उडी पाहायची असेल तर आता पाहायला यश. हो.
चला करू नका, घाबरायचं असेल तर स्वतःच्या कर्माला घाबरा, कारण जैसे ज्याचे कर्म तैसे फल देतो रेश्वर. मैदानामध्ये प्रामाणिक राहा. दोन्ही संघासाठी म्हणतो हं. कारण जर कर्म वसुलीला आलं ना मित्रांनो, देव दयाळू आहे, देव माफ करे, कर्म नाही. प्रामाणिक खेळ केला, मेहनतीचा खेळ केला, जबरदस्त क्षेत्ररक्षण. कमबॅक बघा, कमबॅक ग्राउंड नंबर 2 वर 12-5, 12-6. आता मात्र वादली वारे ग्राउंड नंबर 2 वर घोंगवणार. महेश जोगडे वादळ आहे, परंतु होणार आहे. बोनस मारणं काय सोपं आहे का? वाघाच्या जबड्यात घालून हात मोजतील दात, ही कबड्डीवाल्यांची जात आहे. बोनस सहजासहजी नाही. ओंकार, हो हो हो, हे प्रभू, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ओ हो, हे प्रभू, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हो गया? किती गुण ग्राउंड नंबर 2 वर? 500 तर भेटतीलच आणि 2000 रुपये सुद्धा भेटतील. 2000 रुपयाचं पारितोषिक भगत साहेब जमा करून घ्या. टाळ्यांचा गजर होऊ द्या. हो. 2 वर ला जवाब केली काय बघा, पलटवर बघा, 12-12. यशाचा वारा ग्राउंड नंबर 2 वर. सुंदर, काय म्हणावं या खेळीला. हो हो हो, इथे सुद्धा बघा, आता वाघ गरजू लागले. दोन्ही मैदानावर टाळ्या होत आहे. सुंदर स्माईल आली. 12-12, 10-6. दोन्हीकडे रोहा तालुक्याचे संघ धुमाकूळ घातला. रसिकांचा पैसा वसूल याच सामन्यात झाला. अजून अनेक संघ बाकी आहे. हो हो, चकवा देण्याचा मानस.
सगळं आहे.
3 गुण मैदानावर. आता ऑफर बंद करावे लागतील आम्हाला सुद्धा. जवळ एटीएम सुद्धा नाही. ऑफर काय लावले, 3-3 5-5 गुण. इथे मार्च महिना आलाय, टॅक्स जातोय. लाजवाब खेळी, सुंदर सुंदर रोहा संघ.
पलटवार प्रथमेश कदम. आता मात्र वाशी रोहा संघाने हेरलंय आणि मनामध्ये घेरलंय. ऑल आउट लोण्याचा बोजा उचेडे संघावर. 2000 रुपये जमा झाले. 500च्या 4 नोटा. रंगतदार सामना ग्राउंड नंबर 2 वर बघा. ज्याला हृदयविकाराचा आजार आहे ना त्यांनी सामना 2 नंबर वर पाहू नका, झटका येण्याची शक्यता आहे. कारण मित्रांनो सामना बघा 12-12. आम्हाला सुद्धा धडकी भरते. काळजाला भेटणारा सामना आणि रात्रीचे वाद्य सुद्धा 12. काय परिस्थिती आहे. धीरज याला जर शुक्ला पडली तर खरोखर पुन्हा एकदा टाळ्या, परंतु धीरज आता मात्र थांबणार नाही. या वादलाच्या पायामध्ये वादळ आलंय, तोक्ते वादळ आलं. काय म्हटलं मी? थांबणार वादळ. चला चला, हर्षल गावण हा सुद्धा माघार घेणारा खेळाडू नव्हे. बोनसचा अटेम्प्ट, जो तो बोनस साठी किती त्रागा करतो. आम्हाला बोनस फक्त दिवाळीमध्ये मिळतोय, परंतु मैदानावर बोनस तयार. सामनाधिकारी आपल्याकडे राईट्स आहेत, पंचांवर कोणी दबाव आणू नका मित्रांनो, विनंती आहे. तुम्ही आहात ही स्पर्धा यशाकडे घेऊन जाण्यासाठी महत्वाचा पैलू सामनाधिकारी. जबरदस्त क्षेत्ररक्षण. आता मात्र आघाडी 2 गुणांची. बापदेवनी समोर कोणताही खेळाडू असू द्या, धीरज असू द्या, कोणी असू द्या, ध्येय ठेवा, तुम्ही क्षेत्ररक्षण करू शकता. कधीच कुणाला घाबरू नका. हर्षल गावण. सामनाधिकाऱ्यांचा सुद्धा आवाज आला. धन्यवाद. 4 मिनिटं बाकी आहे. होईल इथे सुद्धा तसाच सामना होईल. काळजाला भेटणारा सामना. 16-9 तिकडे 12-14. वणी संघ ठेवणीतल्या चढाई आता काढाव्या लागतील, मेहनत करावी लागणार आहे. 6 विरुद्ध 1. आता मात्र क्षेत्ररक्षण झालं. 1. हा पण सामना त्याच पद्धतीचा तगडा सामना होईल. आता पूर्ण दारोमदार वणी संघाची या खेळाडूवर असणार, कारण प्रथमेश हे वादळ मैदानाच्या बाहेर आहे. त्याला जर संजीवनी दिली तर हा खेळाडू आपल्या संघासाठी तारणहार ठरेल. Bonus point.
चला हो. सामना 5-5 रेड कडे सामना जाईल, कारण प्रथमेश कदम मैदानात आलाय. हल्ला बोल होईल, आवाज करू नका खेळाडूंनी. यश पुन्हा एकदा संपादन करत असताना क्षेत्ररक्षण काय डिफेन्सच्या बाबतीत रहा मी म्हटलं मी करून दाखवलं करताय, पण खरा एकमेकाला सांगा मित्रा, दुःख आडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मित्र आहात तुम्ही मित्रांनो, मैदानावर दुश्मन आहात. ग्राउंड नंबर 2 चा सामना संपुष्टात. सामना बघा 2चा. पहिल्या पर्वात 10-0 अशी आघाडी पिछाडी, काय आघाडी मोडली आणि 3 गुणांनी वाघेश्वर रोडखुर्द संघ विजयी झाला. ही कबड्डीची नजाकत आहे. Experience is the best teacher. अनुभव हा सर्वश्रेष्ठ गुरु आहे, दाखवून दिलाय धीरज खरिवले लाजवाब. कारण कधी कुणाला कमी समजू नका. मी म्हटलं तुम्हाला इथे कोण काय करेल ते सांगू शकणार. टाळ्या होऊन जाऊ द्या धीरज खरिवलेसाठी आणि शुभेच्छा रसिकांची मन या खेळाडूंनी जिंकलेले आहे. नक्की आयोजकांनी ठरवलंय का प्रत्येक मैदानावर काय सामने देताय हो तुम्ही सुंदर. मातृछाया कुरडू श्री गणेश वाशी 2 वर शेवटचा आणि फायनल कॉल. ग्राउंड नंबर 1 वर काय चालू आहे?
तुला लाव परत नाही लागला.
ग्राउंड नंबर 1 वर जय हनुमान उचेडे संघ कमबॅक करावा लागेल. हर्षल गावन आपल्याकडे ती धमक आहे आणि हर्षल गावन याला सुद्धा थांबवलं गेलंय. जबरदस्त क्षेत्ररक्षण जय हनुमान वाशी. 17-11. रसिकांच्या हृदयावर कोण जागा मिळवणार? 6 विरुद्ध 1 बोनस पॉईंट ऑन आहे या खेळाडूसाठी. उचेडे संघ 17-11 ही आघाडी मोडून काढू शकेल.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
चला मातृछाया कुरडूस श्री गणेश वाशी जवळजवळ 10 सेकंद झाले या फायनल कॉल असणार आहे. शेवटची 10 सेकंद राहिले.
फोटो कसा आलाय?
ग्राउंड नंबर शेवटचा मिनिट बाकी. ही आघाडी मोडून काढू शकतोय ओंकार. प्रयत्न छान. आणि ओंकारला सुद्धा थांबवलं गेलं. वाशी रोहा. रसिक फक्त मनमुरादपणे आनंद लुटतोय, कारण सामने सुद्धा दिशादर्शक होत आहे. जय बजरंग रोहा, ज्ञानेश्वर कोलबे, काय सामना होईल.